पाणी, ते पाणी कसं आहे? शुद्ध आहे. फ्रीज मध्ये ठेवलं तर कसं होईल? बोला बोला जरा, थंड होईल. तुम्हाला ज्ञानोबारायांची ओवी पटवून द्यायची म्हणून बाटली हातात घेतली. हे बिस्लरीचं, आपल्याला बिस्लरी नाही समजा, ॲक्वाग्रॉ कंपनीची ती बाटली आहे, पाणी त्यात पाणी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, शीतल आहे, थंड आहे, पाणी स्वच्छ आहे. या पाण्याच्या शेजारी अत्ताराची बाटली ठेवली तर हे पाणी कसं होईल? सुगंधी होईल. पण खरं सांगा बसलेली मंडळी, याला कोणी तीर्थ म्हणतं का? पाण्यालाच तर तीर्थ म्हणतात, पण या पाण्याला तीर्थ म्हणत नाही. दुकानात जाऊन तुम्ही ज्या वेळेला बाटली मागता त्यावेळेला असं म्हणत नाही एक तीर्थाची बाटली द्या. ज्ञानोबाराय सांगतात, स्वच्छे शीतळे सुगंधे जले होती सुखप्रदे, परी पवित्रत्व संबंधे तीर्थाची. जोपर्यंत या पाण्यामध्ये ओंजळ भरून आणलेलं गंगा मातेचं पाणी तुम्ही घालत नाही तोपर्यंत या पाण्याला तीर्थ म्हणता येत नाही. तीर्थातलं पाणी दिसायला गढूळ असेल, तीर्थातलं पाणी अशुद्ध असेल, तीर्थातलं पाणी घाण असेल, पण ते पवित्र नाही असं तुम्ही म्हणू शकत नाही. त्याची आगळी वेगळी पवित्रता आहे. आता कुंभ चाललेला आहे, काय मंडळी तिथं स्नानाला आहे महाराज. पर्वकाळ, पर्वकाळ हा स्नानाने साधायचा असतो आणि तीर्थावर गेल्यावर तो पर्वकाळ साधलाच पाहिजे. अशी कीर्तनाला बऱ्याच माणसं आलेली असतात की ज्यांनी अजून सुद्धा कोण्या तीर्थाचा आंघोळ केलेली नाही, स्नान केलेले. त्यांचं तीर्थ म्हणजे नलो राजा, त्यांचं तीर्थ म्हणजे नळ. नळावर अंग धुतात माणसं. मला म्हणलो ते आमच्या मुक्ताबाईचा मठ, भाऊसाहेब प्रल्हादराव पाटील शिखर बँकेचे अध्यक्ष होते, त्यांनी दत्त घाटावर मठ बांधलेला आहे पंढरपूरला. 2 मिनिटाच्या अंतरावर चंद्रभागा आहे. मी बऱ्याचदा आमच्या गुरुवर्यांसोबत भित्ती लावून 2 मिनिटात चंद्रभागेत आंघोळीला गेलो, फक्त 2च मिनिटं बरं, 120 सेकंदात जावायला जातो, कारण ते मठातूनच चंद्रभागा दिसते. सन एकदम 3 वाजेला पहाटे. काही माणसं जात नाही तीर्थ, या तीर्थ सुचू देत नाही, नेत्याच्या जोडीला बुंदी कधी खाऊ घाल, तो बुंदी खाऊ घालणारा भेटला त्याला म्हणणारा की असं वाटतं काय याची गच्ची दाखवू आता की काय, कारण त्याला त्याचं दुःख त्यालाच माहिती. पण तो म्हणतो थांबा थोडी दिवस. त्याचा योग आला, लग्नही झाले, 6 महिने झाले लग्न होऊन, लगेच तो पहिला भेटला त्याला, का रे भाऊ अरे पेढ कधी खावडतो, बुंदी झिरो तर काय 6 महिन्यात पेढे असतात काय, तुला बुद्धी आहे की रे काही, थोडा कालावधी जाऊ दे ना, 6 महिन्यात. पण तो म्हणते काका इकडे हाय, आहे. अस्ति. शास्त्र काय सुंदर चिंतन. अस्ति आहे. त्या माऊलीला बाळ झालं की लगेच तो बाजारात भेटतो का? अ काका पेळा घ्या. का रे पेळा कशाचा? जायते पोरग झालं असं काय, वा वा. अगोदर अस्ति जायते, देहाचा धर्म आहे पहा. अगोदर ते आहे, नंतर ते जायते, जन्माला आलं. पाचव्या वाढदिवसाला विशाल महाराज खोलीचं कीर्तन ठेवलं त्यांनी आणि त्याच माणसाला कीर्तनाला बोलवलं. तो म्हणे का रे हे तेच तुझं बाळ आहे का, लय मोठा झाला रे पोरगा. हो 5 वर्षाचा झाला. वा वा वा. त्या 500 रुपये त्याच्या हातात, आगाऊपणा करू नका. बर बर. वर्धते वर्धते, वाढणार स्वभाव आहे त्या देहाचा. ही वाटचाल आहे जीवनाची. दाढीमिशी फुटली की लोक म्हणतात तुमचं आहे का? हो. अरे विपरीनमते मोठं झालं हो. दाढीमिशी आली, हो. खूपच चांगलं आहे ते. असा नाचते तो बँडवर की तुम्ही पायात राहायचा ना, असा नाचते तो खूप. त्याला कोण्याही लग्नात, लग्न लोकांचं नाचता येईल डोक्याचं. अरे बापरे, तुम्ही कोण्याही लग्नात त्याला एखादा हात घ्यायला लावा, असा नाचते तो की बँडवाले म्हणतात हा जर असेल तर आम्ही तारीख घेत नाही बाबा. परवा तर चालू डीजे बंद पडला, जनरेटर चालू होतं तरी यांना नाचणं नाही बंद केलं. सारे लोक याच्याकडे पाहिजे की पाहो डीजे बंद पडल्यावर मी जनरेटरच्या तालावर नाचून राहिला. विपरीनमते.